आषाढी वारीच्या निमित्ताने अनेक संतांच्या पालख्या पंढरपूरकडे येत आहेत. अशातच एक धक्कादायक घटना घडली. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे येणाऱ्या वारकऱ्यांना अडवून गळ्याला कोयता लावून लुटल्या गेल्याची धक्कादायक घटना घडली. एवढेच नाही तर एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकारही घडल्याचं समोर आले. समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे ही धक्कादायक घटना घडली. पंढरपूरकडे जात असताना काही वारकरी वाटेत चहासाठी थांबले होते. त्यानंतर गाडीत बसताना दोन जण गाडीवरून त्या ठिकाणी आले आणि या दोघा जणांनी वारकऱ्यांच्या गळ्याला कोयता लावला. यानंतर त्यांनी वारकऱ्यांना लुटून नंतर अल्पवयीन मुलीला काही अंतरावर नेलं आणि तिच्यावर अत्याचार केल्याचं समजतंय. या घटनेमुळे दौंडसह महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली असून दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. पोलीस अज्ञातांचा शोध घेत असून या आरोपींना जेरबंद करण्याचं मोठं आवाहन आता पोलिसांसमोर उभं ठाकलंय.